राहुरी तालुक्यातील धामोरी बुद्रुक उगले कुटुंब झाले हवालदिल. राहुरी तालुक्यातील धामोरी बुद्रुक येथील उगले वस्तीवर जाणारा रस्ता पन्नास वर्षापूर्वीचा असलेला रस्ता खरमाळे परिवारांनी बंद केला. सदर या ठिकाणी चाळीस पन्नास कुटुंबाची वस्ती आहे. त्या लोकांना जाण्याकरता रस्ता नाही. चारा गायींचे दूध घालण्यासाठी या खरमाळे कुटुंबांनी रस्ता काढून त्या ठिकाणी मकासारखे पीक केले आहे. तो जाण्यासाठी वाद घालत आहे, असे उगले कुटुंबीय महिला पुरुषांकडून सांगितले जात आहे. या ठिकाणी सातत्याने खरमाळे कुटुंबीय उगले कुटुंबियावर खोटे नाटे गुन्हे करून वेठीस धरण्याचा प्रयत्न करत आहे. यातील दोन चार दिवसापूर्वी राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवला आहे, तरीसुद्धा खरमाळे कुटुंबियांना अटक का होत नाही असा महिलांचा योगिता महेंद्र उगले, चंद्रकला कालिदास उगले, चांगदेव रामकिसन उगले, दत्तात्रय रामकिसन उगले यांनी खरमाळे कुटुंबावर केलेला आरोप. यामध्ये शुभम खरमाळे, विकास खरमाळे हे लोक तलवारी घेऊन घरी येतात, घरी येऊन वार करण्याचा प्रयत्न करीत आहे.
मला शासनाने लवकर निर्णय द्यावा. रस्त्यापायी आम्हाला सगळ्या अडचणी, आमच्या जनावर उपाशी आहेत. त्याच्यानंतर दूध व्हायचे कसे? सध्या पाऊस चालू आहे, जनावराला चारे आणायचे कुठून आम्ही डोक्यावर? असं असल्यामुळं आम्हाला त्वरित सरकारने काहीतरी न्याय द्यावा बा रीतसर.
पिढीपासून असणारा रस्ता नांदगाव परिसरामध्ये धामोरीचे आम्ही सर्व उगले कुटुंब जवळजवळ चाळीस पन्नास लोकांचं कुटुंब वस्ती आहे आमची. या ठिकाणी मुलं आहेत लहान आले, शाळेत जाण्यासाठी रस्त्याची अडचण येते. या सर्व खरमाळे कुटुंबाने जगन्नाथ बाबूराव खरमाळे, शुभम जगन्नाथ खरमाळे, विकास जगन्नाथ खरमाळे या सर्व कुटुंबाने गेल्या अनेक एक दीड वर्षापासून हा रस्ता खोदतेत, त्या ठिकाणी मका करून दिली. त्याच्यानंतर काही दिवसापूर्वी आमचे चुलत बंधू त्यांना कॅन्सरचा आजार होता, दवाखान्यात नेण्यासाठी देखील त्यांना भरपूर अडचणी आल्या. त्या हॉस्पिटलला नेण्यासाठी ज्यावेळेस रस्ता नसायचा त्यावेळेस आम्हाला त्यांना उचलून न्यावं लागायचं. तरी देखील या लोकांनी रस्ता खुला करून न दिला खुला करून न दिला जर रस्त्याने गेलो तर त्या ठिकाणी रस्त्यावरती ते तलवार घेऊन बसतात, कुऱ्हाडी घेऊन बसतात, तुम्ही जर इथून गेले तर तुम्हाला जीवच मारू अशा या ठिकाणी धमक्या देतात. म्हणजे वेळोवेळी आम्ही प्रशासनाला देखील या ठिकाणी सर्व माहिती दिली, तरी देखील कुठल्याही प्रशासनाकडून आम्हाला या आत्तापर्यंत न्याय मिळाला नाही. या खरं तर बघितलं तसं तर हे सर्व लोक गुंड प्रवृत्तीचे आहेत. गुंड प्रवृत्तीचे असून सदर आमच्यावरतीच उलटे गुन्हे दाखल करतात. उलटे गुन्हे दाखल करून पैशाच्या जोरावरती लोकांना सांगतात, इकडे तिकडे बोलतात की पैसे आमच्याकडे भरपूर आहेत, आम्ही पैशाच्या जोरावरती यांना विकत घेऊ, यांना आम्ही संपून टाकू, अशा या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी धमक्या देतात आणि आमच्यावरती अन्याय जे होतोय या अन्याय कुठंतरी थांबला पाहिजे असं या ठिकाणी मला या माध्यमातून प्रशासनाला या ठिकाणी माझी विनंती आहे, यानंतर जर प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल यामध्ये घेतली नाही तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा या ठिकाणी या माध्यमातून मी करतो. आमचं सर्व कुटुंब, जनावरं, सर्व माणसं त्या ठिकाणी आम्ही उप जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी आत्मदहन करू असं या ठिकाणी मी प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो.
उगले. आमचं रस्त्याचं हे चालू असताना रस्ता आमचा पिडून पारचा रस्ता आहे, पण शुभम खरमाये व विकास खरमाये हे दोघं आम्हाला इतका त्रास देतात. रस्ता खोदून काढलाय, खो त्याच्यावर मका लावली. इथून रस्त्याने गेलो तर तुम्हाला तोडून टाकीन मी, तुम्हाला हे करीन. अं, मुलींना म्हणतो का तुमच्या बापाला आम्ही मारून टाकणार आहे. छोट्या मुलाला पण म्हणतो, मुलं शाळेत जात नाही माझे, दुधाचा याचा रस्त्याने जाण्यासाठी सगळे सगळे आमची परिस्थिती बिघडलेली आहे घरातली. आम्ही राहुरी पोलीस स्टेशनला त्यांनी आमच्या विरोधात खोटी तक्रार दाखल केलेली, खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. ते आम्हाला काय झालं ते माहीत नाही. ते कुठं गाडीवरून पडलेत अशी चर्चा गावात चालू आहे. ते आमच्या विषयी आम्हाला इथं जगावा का राहावा असं काय करावं हेच कळत नाही. पोलीस प्रशासन सुद्धा याला अं, जबाबदारी घेत नाही आणि आम्हाला जर काही झालं तर याला पोलीसच जबाबदार राहणार आहेत.